नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण अशा एका सरकारी योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करायचा असेल, दुकान टाकायचं असेल, हातगाडी, फेरीवाला व्यवसाय, चहा टपरी, भाजीपाला विक्री, mobile accessories, tailoring, salon, beauty parlour, cycle repair, electrician काम, प्लंबिंग, घरगुती उद्योग, शेतीपूरक व्यवसाय किंवा कोणताही छोटा उद्योग सुरू करायचा असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण मोदी सरकारकडून तुम्हाला नव्वद हजार रुपयांपर्यंत कर्ज दिलं जात आहे, तेही कोणतीही गॅरंटी न देता. होय मित्रांनो, केंद्र सरकारची PM Svanidhi Yojana ही योजना आज लाखो लोकांच्या पायावर उभं राहण्याचं मोठं माध्यम ठरत आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत: एक, PM Svanidhi Yojana म्हणजे नेमकं काय? दोन, नव्वद हजार रुपयांपर्यंत कर्ज कसं मिळतं? तीन, कर्ज कोणाला मिळू शकतं? चार, अर्ज करण्याची सोपी प्रक्रिया काय आहे? पाच, कोणती कागदपत्र लागतात? सहा, व्याज, हप्ते आणि परतफेड कशी करायची? सात, या योजनेचे खास फायदे कोणते? आठ, आतापर्यंत किती लोकांना फायदा झाला आहे? संपूर्ण माहिती सोप्या भाषेत समजावून सांगणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम थोडक्यात या योजनेबद्दल समजून घेऊया. PM Svanidhi Yojana ही केंद्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे. ही योजना मुख्यतः रस्त्यावर व्यवसाय करणारे फेरीवाले, छोटे दुकानदार, हातगाडीवाले, स्टॉल लावणारे, भाजीवाले, फळ विक्रेते, चहावाले, नाश्त्याचे स्टॉल, कपड्यांचे स्टॉल, खेळणी विक्रेते, बूट पॉलिशवाले, मोची, टेलर, सुतार, लोहार, इलेक्ट्रिशियन, प्लंबर, घरगुती उद्योग, शेतीपूरक व्यवसाय किंवा कोणताही छोटा उद्योग सुरू करायचा असेल, तर या योजनेचा उद्देश एकच आहे: गरिबांना, छोट्या व्यावसायिकांना, रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्यांना कोणत्याही सावकाराकडे न जाता थेट सरकारी बँकेतून कमी व्याजात कर्ज मिळावं आणि त्यांचा व्यवसाय वाढावा. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कर्ज किती मिळतं? पूर्वी या योजनेअंतर्गत ऐंशी हजार रुपयांपर्यंत कर्ज दिलं जात होतं. मात्र दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारने ही मर्यादा वाढवून थेट नव्वद हजार रुपये केली आहे. हे कर्ज एकदम मिळत नाही, तर तीन टप्प्यात दिलं जातं. पहिला टप्पा, सुरुवातीला पंधरा हजार रुपयांचं कर्ज दिलं जातं. हे कर्ज तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी वापरायचं. माल खरेदी, भांडवल, कच्चा माल, साधनसामग्री, दुकानाचं भाडं, गाडी दुरुस्ती, उपकरणं वगैरे. दुसरा टप्पा, पहिलं कर्ज वेळेत आणि प्रामाणिकपणे फेडल्यास तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात पंचवीस हजार रुपयांचे कर्ज मिळतं. तिसरा टप्पा, दुसरं कर्ज सुद्धा वेळेवर फेडल्यास तिसऱ्या टप्प्यात थेट पन्नास हजार रुपयांचं मोठं कर्ज दिलं जातं. अशा प्रकारे एकूण रक्कम होते पंधरा हजार अधिक पंचवीस हजार अधिक पन्नास हजार बरोबर नव्वद हजार रुपये. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या कर्जासाठी कोणतीही गॅरंटी, कोणताही जामीन, कोणतीही वस्तू गहाण ठेवण्याची गरज नाही.
आता या योजनेचे खास वैशिष्ट्य पाहूया. सरकार या योजनेत लाभार्थ्यांना U P I linked RuPay credit card देत आहे. म्हणजेच तुम्ही डिजिटल पेमेंट करू शकता, क्यू आर कोडने पैसे घेऊ शकता, ग्राहकांकडून थेट यू पी आयद्वारे पैसे स्वीकारू शकता. डिजिटल व्यवहार केल्यास कॅशबॅकची सुविधाही दिली जाते. कर्ज वेळेवर फेडल्यास व्याजात सवलत दिली जाते. परतफेडीसाठी सुलभ मासिक हप्ते ठरवले जातात, जे तुमच्या उत्पन्नाच्या क्षमतेनुसार असतात. आता प्रश्न येतो, हे कर्ज कोणाला मिळू शकतं? फेरीवाले, हातगाडीवाले, स्टॉल लावणारे, छोटे दुकानाचे मालक, स्वयंरोजगार करणारे, घरगुती उद्योग करणारे, सेवा व्यवसाय करणारे, ग्रामीण व शहरी भागातील छोटे उद्योजक, ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे, बँक खाते आहे आणि जे स्वतःचा छोटा व्यवसाय करत आहेत किंवा सुरू करू इच्छितात, असे बहुतांश लोक पात्र ठरू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अर्ज कसा करायचा? मित्रांनो, अर्ज प्रक्रिया खूपच सोपी आहे. तुम्हाला फक्त हे करायचं आहे. एक, जवळच्या कोणत्याही सरकारी बँकेत जा, तिथे पीएम स्वनिधी योजनेचा अर्ज मागा. दोन, अर्जात विचारलेली सर्व माहिती भरा. तीन, आधार कार्डची प्रत जोडा. चार, अर्ज बँकेत जमा करा. यानंतर बँक तुमच्या माहितीची तपासणी करेल. सर्व कागदपत्रे योग्य असतील तर तुमचं कर्ज मंजूर होईल आणि रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा होईल. कोणतीही मालमत्ता गहाण ठेवण्याची गरज नाही. कोणत्याही एजंटला पैसे देण्याची गरज नाही. संपूर्ण प्रक्रिया सरकारी बँकेतून पारदर्शक पद्धतीने होते. आता थोडी आकडेवारी पाहूया. सरकारी आकडेवारीनुसार नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल सहा पॉईंट सहा नऊ लाखांहून अधिक लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा मिळाला आहे. एकूण एक पॉईंट शून्य एक कोटीपेक्षा अधिक कर्ज प्रकरणांद्वारे पंधरा हजार एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलं गेलं आहे. सरकारचे उद्दिष्ट आहे की देशभरातील एक पॉईंट एक पाच कोटी फेरीवाले आणि छोटे व्यावसायिक या योजनेच्या कक्षेत यावेत. म्हणजे मित्रांनो, ही योजना केवळ कागदावर नाही, तर प्रत्यक्षात लाखो लोकांच्या जीवनात बदल घडवत आहे. आता थोडक्यात सांगायचं झालं तर, जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छित असाल, जर तुम्हाला आर्थिक अडचणीमुळे काम सुरू करता येत नसेल, जर तुम्ही सावकारांच्या चक्रात अडकू इच्छित नसाल, जर तुम्हाला सरकारी बँकेतून सुरक्षित आणि कमी व्याजात कर्ज हवं असेल, तर पीएम Svanidhi Yojana तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची टिप. हा व्हिडिओ केवळ माहिती आणि शैक्षणिक उद्देशांसाठी आहे. कोणताही आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी संबंधित बँक, अधिकृत वेबसाईट किंवा सरकारी कार्यालयाकडून खात्री करून घ्यावी. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या सरकारी योजना, कर्ज योजना, सबसिडी, अनुदान आणि रोजगारविषयक अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. जय हिंद, जय भारत.